बिबट्याला ठार करा या मागणीसाठी विद्यार्थी व ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलं असून पिंजऱ्यात जेरबंद झालेल्या बिबट्यास घेऊन जाण्यास नागरिकांनी विरोध केला आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यात धुमाकूळ घालणारा नरभक्षक बिबट्या पहाटेच्या सुमारास देवगाव या ठिकाणी वन विभागाच्या पिंजऱ्यात कैद झाला असून या बिबट्याला वन विभागाने रेस्क्यू करून घेऊन जाऊ नये, त्याला जागेवरच ठार करावे या मागणीसाठी ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी रस्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. विद्यार्थ्यांनी वन विभाग व पोलिसांना घेराव घालून वन विभागातील पिंजरा अडवून धरला आहे. जोपर्यंत या बिबट्याला ठार केले जात नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही असा पवित्रा घेण्यात आला असून वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन निफाड देवगाव परिसरातील बिबट्यांचं ड्रोनच्या माध्यमातून थर्मल स्कॅनिंग करून संख्या मोजण्यात येईल व बिबट्यांना पिंजऱ्यात जेरबंद करून त्यांच्या नैसर्गिक अधिवासात दूरवर सोडण्यात येतील असं लेखी आश्वासन दिल्यानंतर या ठिकाणी आंदोलन सुमारे 4 तासानंतर मागे घेण्यात आलं. या आंदोलनस्थळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी लासलगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता.
DS4 Marathi bureau report, Niphad.
Siddharth Vitthal Nilakh. Me Shri DR Bhosale विद्यालय या शाळेत शिकतो आणि आम्ही शनिवारी सकाळी शाळेत येतो तेव्हा मला एकदा बिबट्या दिसलेला आहे. तो सोयाबीन इथून चाललेला होता. तर सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला बिबट्या मारण्याची परवानगी द्यावी. जवळ हा बिबट्या मारल्याशिवाय आम्ही शाळेत जाणार नाही. पिंजरा सुद्धा हलून देणार नाही बिबट्या.
इथं गेल्या 2 तासापासून इथं बिबट्या पकडलेला आहे. सर्व ग्रामस्थांची व गावकऱ्यांचं मागणी की जो इथं पकडलेला बिबटा आहे त्याला जोपर्यंत ठार करत नाही तोपर्यंत आम्ही बिबट्याला इथून कुठल्याही प्रकारे हालू देणार नाही. कारण इथं शेजारी शाळा असल्यामुळे लहान मुलं शाळेत जातात, इथं दहशत निर्माण झालेली आहे. अक्षरशः मुलं शाळेत येत नाहीये आणि इथं शेतात काम करण्यासाठी मजूर पण येत नाहीये. इथं अक्षरशः कुत्रे झालं, मांजरं झालं खाल्लेले. त्याच्यानंतर पण गेले इथं देवगावमध्ये महादेवनगरमध्ये बिबट्यांच्या लढाया झालेल्या होत्या, तिथं त्यांची निशाणी होती, केस पडलेले होते, नख पडलेले होते. ते वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी 2 दिवसानंतर पिंजरा टाकला. देखील पिंजरा टाकल्यानंतर पण 2 दिवसांनी तो पिंजरा तिथून उचलून घेऊन गेले. काय यांच्याकडे पिंजरे नाही का ठेवण्यासाठी? यांचं म्हणणं असं आहे आम्हाला त्याची प्रोसिजर करू द्या. यांची प्रोसिजर एकच आहे का 4 ते 5 माणसं खाल्ल्यानंतर याला ठार मारण्याची. कधी माणसं मेल्यावरती यांच्या ठार मारून काय उपयोग आहे याच्यासाठी?
पेक्षा जनावर लई आले का, माणसं लई का प्राणी लई? बरं, प्राणी पाळतोय आम्ही, बैल पाळतो, गाई पाळतो, आम्ही त्यांना मारायचं म्हणतो का? म्हणतो का कधी? मग या अधिकाऱ्याने त्या वाघाला सोडून दाखवा, त्यांनी त्याच्या सामनी जावा. आम्ही मारायला तयार आहे, आम्ही मरतोच आहे. आमच्या शेत्या पडीत पडत शेती नाही पिकली तर खाल काय तुम्ही? नोटा खाल का, पैसे खाल का, धनदौलत खाल? शेती जर हा जो बिबट्या पकडलेला आहे याला ठार मारण्याची आम्हाला परवानगी द्यावा आणि राहिलेले बिबटे सुद्धा मारायची परवानगी द्यावा शासनानं, नाही तर रस्ता रोको आणि शाळा बंद राहील.
नागरिकांनी आता रस्ता रोको केला, त्यांची काय मागणी?
आपण नागरिकांच्या तक्रारीनुसार इथे पिंजरा लावला होता, तिथे आपण बिबट ट्रॅप केलेला आहे. त्या नियमानुसार वन विभाग योग्य ती कारवाई करते.
नागरिकांची अशी मागणी करून ठार करावा त्याचा.
नियमानुसार जे आमच्या हातात आहे ते आम्ही करू आणि ती कारवाई आम्ही करतो.